पुण्यामधील ऐतिहासिक असलेल्या शेख सलाउद्दीन दर्ग्याच्या संदर्भामध्ये आक्षेपार्ह व चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी तसेच आजानचा आवाज बंद करण्यासाठीच्या नावाखाली दर्ग्यामध्ये घुसून गोंधळ आणि दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण केल्याप्रकरणी राज्यसभा सदस्य असलेल्या Megha Kulkarni यांच्यावर पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांच्यावर अटकेची कारवाई करावी अशी मागणी आज नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटीच्या वतीने राज्य सरकारकडे करण्यात येत आहे. दिनांक बारा एप्रिल रोजी हनुमान जयंतीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने Megha Kulkarni ह्या कसबा परिसरामध्ये आल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांनी मंदिरामध्ये संबंधित दर्ग्याविषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि चिथावणीखोर भाषण केलं होतं आणि त्यानंतरनं त्या ठिकाणी सव्वा आठच्या दरम्यान आजान ज्या वेळेला दिली जात होती नमाजसाठी, ती आजान बंद करण्यासाठी त्या स्वतः आपल्या कार्यकर्त्यांसह दर्ग्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होत्या, मस्जिदमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणच्या मुस्लिम बांधवांना धक्काबुक्की केल्याचा देखील व्हिडिओ समोर आलेला आहे. परंतु वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही. राज्य सरकारनं अशा प्रकारच्या लोकप्रतिनिधींवर कठोर कारवाई करावी. महाराष्ट्र सरकारला धार्मिक ध्रुवीकरणाच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी फटकार लावलेली आहे. पोलिसांनी अशा प्रकरणामध्ये स्वतःहून गुन्हा दाखल करावा अशी देखील सूचना वेळोवेळी दिलेली आहेत. तरी सुद्धा या संदर्भामध्ये तातडीनं कारवाई होणं आवश्यक आहे. हा संपूर्ण प्रकार घडल्यानंतर बारा तारखेलाच संबंधित मस्जिदच्या ट्रस्टींनी पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे, पण यात अद्यापपर्यंत गुन्हा दाखल झाले नाही. त्यामुळे यात तातडीनं कारवाई व्हावी अशी अपेक्षा आम्ही करतो. मी राहुल डंबाळे, अध्यक्ष, नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटी.